नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ठरलं. 20,000 जणांच्या उपस्थितीत अजितदादांचे 40 नेते पवारांच्या गटात. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक अवघ्या 3 महिन्यावर आली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला असून नेते आपापल्या सोयींनी राजकीय वाट निवडताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत राहिलेले अनेक समर्थक लोकसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या परफॉर्मन्सनंतर शरद पवार यांच्यासोबत जाण्यास निर्णय घेताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठं यश मिळालं. त्यांचा स्ट्राईक रेट 80 टक्केचा राहिला. यानंतर शरद पवार यांची भेट घेऊन अनेक नेते मंडळी पक्षात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. रोज किमान 2 तास शरद पवार यांना पक्षप्रवेश करणाऱ्या नेत्यांच्या भेटीगाठीसाठी काढावे लागत असल्याचं खुद्द शरद पवार यांनी सांगितले आहे. काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडमधून मोठ्या संख्येने माजी नगरसेवकांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतल्याचे पाहायला मिळाले होती. त्यामुळे पिंपरी चिंचवडमधून मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला खिंडार पडणार हे जवळपास निश्चित झालं होतं. पिंपरी चिंचवड हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. याच पिंपरी चिंचवडमधून अजितदादासोबत असलेले 40 नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं समोर आलं आहे. त्यासाठी 20 जुलैची तारीख निश्चित करण्यात आली आहे. अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी होणाऱ्या या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाची ताकद वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अजित पवार गटाला असेच धक्के बसत आहे का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.